नमस्कार, होम मेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण हॉटेलसारखा जीरा राईस घरच्या घरी, तोही अगदी कमी वेळात कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी बासमती तांदूळ वापरणार आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचा तांदूळ वापरू शकता. जीरा राईस म्हटलं की आपल्याला बासमती तांदूळ वापरलेला चांगला. आता इथे मी एक ते दोन चमचे जिरे घेतलेले आहेत, चवीनुसार मीठ, मसाल्यांमध्ये दोन तमालपत्र, दालचिनीचा तुकडा, एक मसाला फूल आणि मसाला वेलची घेतलेली आहे. ही वेलची मी जरा फोडून घेतलेली आहे, त्याच्यामुळे वेलची फोडून घेतल्यामुळे या राईसला टेस्ट चांगली येईल. सर्वात पहिल्यांदा हे तांदूळ आपण पाण्याने धुवून घेऊयात. इथे मी दोन तीन वेळा हे तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे तांदूळ धुवून झाल्यानंतर त्यातील पाणी आपल्याला सर्व काढून घ्यायचं आहे. यामध्ये मी पाणी ठेवलेलं नाही आहे. आता आपण गॅसवरती कढई गरम करायला ठेवूयात. कढई गरम झाली की त्यामध्ये आपण दोन चमचे तेल घालून घेऊयात. इथे तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. आता यामध्ये मसाला वेलची, मसाला फूल, दालचिनीचा तुकडा आणि दोन तमालपत्र मी घालून घेतलेले आहेत. गॅस मी लहानच ठेवलेला आहे. हे मसाले आपल्याला थोडा वेळ तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. तेलामध्ये मसाले भाजून झाले की त्यामध्ये आपण दोन चमचे जिरे टाकून घेऊयात. हा जीरा राईस असल्यामुळे जिऱ्याचा जरा वापर जास्त केला तरी चालेल. आता हे जिरे आणि हे मसाले तेलामध्ये एकसारखे भाजून घेऊयात. मसाले चांगले भाजून झाले की आता आपण जे तांदूळ मगाशी धुवून पाणी काढून ठेवलं होतं ते तांदूळ यामध्ये घालून घेऊयात. आता हा तांदूळ आपल्याला तेलामध्ये एकसारखा परतून घ्यायचा आहे. तांदूळ तेलामध्ये परतल्यामुळे आपल्या राईसला चकाकी खूप छान येते आणि त्याची टेस्टही खूप छान लागते. आता यामध्ये पाणी घालून घेऊयात. इथे मी ज्या वाटीने तांदूळ मापून घेतलं होतं त्याच वाटीने मी दोन वाट्या पाणी आणि अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. टोटल अडीच वाटी पाणी मी यामध्ये वापरलेलं आहे. पाणी यामध्ये मिक्स झालं की तांदूळ एकसारखे हलवून घेऊयात आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. मीठ घातल्यानंतर हे तांदूळ एकसारखे हलवून घेऊयात आणि आता झाकण ठेवून हा राईस शिजवून घेऊयात. मी जरा गॅस मीडियमच ठेवलेला आहे, त्यामुळे याला पटकन उकळी येईल. उकळी आल्यानंतर गॅस आता मी स्लो केलेला आहे आणि हा राईस एकदा हलवून पुन्हा शिजवून घेणार आहे. अशा पद्धतीने आपला राईस शिजलेला आहे.
एकदा मी मिक्स करून बघते कसा झाला आहे तो बघा, एकदम सुटसुटीत असा हा जीरा राईस तयार झालेला आहे. यामध्ये थोडं पाणी आहे. गॅस मी बंद केलेला आहे आणि हा राईस एकसारखा हलवून यावरती झाकण ठेवून दहा मिनिट असाच ठेवणार आहे. दहा मिनिटांनंतर आपला राईस तयार झालेला आहे. आता यावरती मी बारीक चिरलेली थोडी कोथिंबीर घालून घेते. कोथिंबीरीमुळे आपला भात दिसताना खूपच छान दिसेल. अशा पद्धतीने आपला जीरा राईस तयार झालेला आहे. अगदी सुटसुटीत असा हा जीरा राईस तयार झालेला आहे. अगदी कमी वेळामध्ये आणि खूप छान असा हा जीरा राईस तयार झालेला आहे. तुम्ही बघा, यामध्ये अजिबात पाणी राहिलेलं नाही आहे. सुरुवातीला आपण तेलामध्ये हा तांदूळ चांगला परतला होता, त्यामुळे या राईसला चकाकीही खूप छान आलेली आहे. अगदी हॉटेलसारखा हा जीरा राईस तयार झालेला आहे. आता एका प्लेटमध्ये हा जीरा राईस आपण काढून घेऊयात. एकही राईस एकमेकाला चिकटलेला नाही आहे असा हा आपला जीरा राईस तयार झालेला आहे. असा हा झटपट आणि कमी वेळामध्ये होणारा जीरा राईस तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. होममेड रेसिपी शोमध्ये आपण अशाच पद्धतीच्या अनेक रेसिपीज पाहिल्या असतील. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. त्यानं काय होईल, माझे व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. Thank you.